बारामती तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्री अमोल जगताप यांची निवड. बारामती तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्री अमोल जगताप यांची निवड करण्यात आली. त्यांच्या पुढील कार्याविषयी काय म्हणाले डॉक्टर अमोल जगताप, पाहूया Maharastra News 11 वरती. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News 11, Someshwar नगर.
नमस्कार, Maharastra News 11 तर्फे आपले सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत सुरत्न हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल जगताप यांच्याकडे. यांची बारामती तालुका होमिओपॅथिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली. तर डॉक्टर साहेब, प्रथमतः त्याबद्दल तुमचे अभिनंदन.
धन्यवाद.
या बारामती तालुक्याच्या होमिओपॅथिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि इथून पुढचा तुमचा कामाचा कार्यकाळ कसा राहील?
मागच्या 10 तारखेला माझी ह्या बारामती होमिओपॅथिक संघटनेच्या बारामती तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यावेळेस आमचे सर्व सिनियर डॉक्टर, सर्व सरकारी डॉक्टर्स बारामती तालुक्यातले उपस्थित होते. त्यांनी माझी सर्वांनी एकमते बिनविरोध अशी निवड केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व डॉक्टरांचे प्रथमतः आभार मानतो. आणि इथून पुढच्या माझ्या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे जे डॉक्टरांच्या अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, भले त्या तालुका लेवलच्या असतील किंवा राज्यस्तरावरच्या असतील, मी सर्वांना बरोबर घेऊन त्या सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करेल. तसेच जे जे आमच्या मेडिकल फील्डमध्ये जे ॲडव्हान्स जे जे टेक्निक येतात त्याच्याविषयी आम्ही लेक्चर आयोजित करून ते सर्व डॉक्टरांपर्यंत पोचवण्याचं काम करू. येणाऱ्या वर्षामध्ये आमचे निश्चित एक ध्येय आहे.
डॉक्टर अमोल जगताप यांनी याबद्दल जी काय माहिती सांगितली, खरंच लोकांना आणि बारामती तालुक्यातील सर्वच डॉक्टरांच्या माध्यमातून याचा फायदा सर्व रुग्णांना होईल अशी अपेक्षा करू. धन्यवाद.
16-17 वर्ष झालं ग्रामीण भागामध्ये आपल्या सोमेश्वर पंचक्रोशीमध्ये प्रॅक्टिस करत आहे. वाणीवाडीमध्ये सुरत्न हॉस्पिटल आणि करंजेपूरवरती सानवी हॉस्पिटल सोमेश्वरमध्ये, या दोन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून मी गेले 16-17 वर्ष झालं वैद्यकीय सुविधा पुरवत आहे. आणि या नवीन संधीच्या माध्यमातून अजून रुग्णांना यातून कशी मदत होईल यासाठी माझा निश्चित प्रयत्न राहील.
धन्यवाद डॉक्टर साहेब.